आपल्या खेड तालुका ठेकेदार संघटनेची आज मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या सर्व खेड तालुक्यातील सर्व ठेकेदार बांधव आज या मीटिंगच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रामध्ये भारत सरकारने ज्या जलजीवन योजनेचं एक दोन वर्षापूर्वी ज्या योजना आणल्या आणि त्या योजना सर्व ठेकेदारांनी पूर्ण करण्याचं काम केलं आणि गेल्या दीड वर्षापासून जलजीवनची सर्व बिलं त्या ठिकाणी थकलेली आहे आणि आपण सर्व ठेकेदार बांधवांनी वेळेमध्ये ह्या योजना पूर्ण करण्यासाठी कोणी शेती गहाण ठेवली, कोणी आपल्या बायकांचं सोनं गहाण ठेवलं आणि या योजना पूर्ण करायचा या उद्देशाने प्रत्येकजण योजना पूर्ण करत असताना आपल्या सांगली जिल्ह्यातील तांदूळवाडी गावचा हर्षल पाटील या ठेकेदारानं वेळेमध्ये बिल न मिळाल्यामुळं त्यांनी आपला जीव गमावला.
जवळून घे ना. हे बाळा, जवळून घे सगळं.
तेव्हा आपल्या सर्व खेड तालुका ठेकेदार संघटनेच्या वतीनं आज जाहीर निषेध. खरं तर या शासनाला जाग आली पाहिजे आणि शासनाने काम आपल्याकडनं पूर्ण करून घेतात, परंतु आपली बिलं वेळेमध्ये न दिल्यामुळं या ठिकाणी आपलं एक सहकारी आज आपल्यामधून गमावलेलं आहे. तेव्हा आपल्या खेड तालुका ठेकेदार संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहे आणि आणि आपण त्या निमित्तानं आपल्या खेड तालुका ठेकेदार संघटनेचे या ठिकाणी आपले अध्यक्ष नितीन भाऊ असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य ठेकेदार संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय केतनदादा चव्हाण, जिजाई कंस्ट्रक्शनचे सन्माननीय विलास शेठ मांजरे, तालुका अध्यक्ष आविदादा काळे, समीरदादा आरुडे, या ठिकाणी पप्पू काका राक्षे, गणेश शेठ काळे, त्याचबरोबर पप्पू शेठ बनसोडे, ही सर्व मंडळी आपण आज या ठिकाणी निषेध करण्यासाठी आणि सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहे.
हा ये या चालू झाली या. हा या या.
प्रथम दर्शनी आपलं दुःखद भावना व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ठेकेदार संघटनेचे उपाध्यक्ष केतनदादा चव्हाण यांना विनंती करतो, आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्ते. आपल्या सर्व खेड तालुक्या ठेकेदार संघटनेच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य ठेकेदार संघटनेच्या वतीने आज एक तीव्र आंदोलन असं मी या ठिकाणी घोषित करतो आणि आम्ही सर्व ठेकेदार बंधू आज काळीपट्टी बांधून आज या सरकारचा निषेध करतोय. आणि खऱ्या अर्थानं मला आवर्जून सांगावं वाटतं का या सरकारने जास्त ठेकेदारांचं आत्मपरीक्षण घ्यावा नाही, कारण ठेकेदारांनी आता एक आत्महत्या झाली, उद्या दुसरी होऊ शकतोय. या सर्व भावना आता अ, भावना या जवळ घेऊन मी आज खरंच अ, सगळ्यांच्या वतीने आज मी या आंदोलनाचा निषेध आज जाहीर करतो आणि सर्वांच्या वतीने, ठेकेदार संघटनेच्या वतीने, ठेकेदार संघटनेच्या वतीने हा निषेध जाहीर करून मी आज या सर्व ठेकेदारांच्या वतीने आज हर्षवर्धनला एक शेवटचा अ, किंवा अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वा- अर्पण करतो आणि त्यांच्यासाठी एक दोन मिनिटं पायातले चप्पल काढून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. रामकृष्ण हरी.